नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर अर्ज केलेला असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती आहे. आपला अर्ज अप्रूव्हल असू दे किंवा आपला अर्ज पेंडिंगमध्ये असू दे किंवा आपला अर्ज डिसअप्रूव्हल असू दे, रिजेक्ट असू दे किंवा इन रिव्ह्यू मध्ये असू दे, सगळ्यांसाठी मित्र ही माहिती अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त आहे. कारण आपलं जर हे काम पूर्ण असेल तरच आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता ते कोणतं नेमकं काम आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी वरच्या साईडला दिलेला आहे पहा एंटर आधार नंबर. या ठिकाणी आपला जो आधार नंबर आहे तो आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चा ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये आपल्याला जो OTP आलेला आहे तो OTP या ठिकाणी एंटर OTPच्या ठिकाणी टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. लॉग इन विथ OTP या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी उजव्या साईडला पाहू शकता आपल्याला या ठिकाणी आपला फोटो पाहायला मिळेल. या फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे आधार कार्ड आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मित्र हो, आपलं बँक खातं DBT link आहे का हे पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत पहा. त्या पर्यायापैकी आपल्याला खाली एक पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. त्यानंतर खाली दिलेला आहे पहा बँक सीडिंग स्टेटस, या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम मेसेज दाखवला जाईल पहा, congratulation your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे माझं बँक खातं जे आहे ते DBT link आहे, NPCI mapping आहे. तर तुमच्या मोबाईलवरती देखील अशाच पद्धतीने मेसेज दाखवतो का पहा. यामध्ये आता माहिती आपल्याला पाहायला मिळेल की आपण जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरताना ज्या बँकेचे डिटेल्स आपण दिलेले आहेत ते बँक खातं आपलं DBT link आहे का आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आधार नंबरच्या समोर आपल्याला आपल्या आधारचे शेवटचे 4 नंबर 4 डिजिट दाखवले जातील. त्यानंतर बँक नेमच्या समोर आपलं बँकेचं नाव दाखवलं जाईल. आता या ठिकाणी चेक करा की तुम्ही जे बँक खात्याचं डिटेल्स दिलेले आहेत फॉर्म भरताना तेच बँकेचं नाव या ठिकाणी दाखवलेलं आहे का आणि त्याचबरोबर ते बँक खातं सीडिंग स्टेटस हे ऍक्टिव्ह आहे का नक्की चेक करा. या ठिकाणी ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. हिरव्या कलरमध्ये बरोबरची खूण आणि ऍक्टिव्ह असं लिहिलेलं असणं गरजेचं आहे. तरच मित्र हो, आपण फॉर्म भरताना दिलेलं जे बँक खातं आहे ते आपलं डीबीटी लिंक असणार आहे. या ठिकाणी जर इनॲक्टिव्ह असेल तर ते आपलं बँक खातं डीबीटी लिंक नसणार आहे. त्यामुळे आपण जे बँक खात्याचे डिटेल्स दिलेले आहेत ते आपलं बँक खातं या ठिकाणी दाखवत आहे का, त्या बँकेचं नाव या ठिकाणी दाखवत आहे का आणि ते बँक खातं आपलं डीबीटी लिंक जे आहे ते ऍक्टिव्ह आहे का हे पाहणं गरजेचं आहे. मित्रो, ही माहिती पाहिल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला आपला जो फोटो दाखवला जातोय त्या फोटोवरती क्लिक करा. त्या फोटोवरती टच केल्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्ड या ठिकाणी ओपन झालेलं दिसेल. त्यामध्ये डाव्या साईडला खाली लॉग आउट हा पर्याय दिलेला आहे पहा, या पर्यायावरती नक्की क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या पेजवरून लॉग आउट होणार आहात, म्हणजे आपलं जे आधार कार्ड आपण ओपन केलेलं होतं ते या ठिकाणी लॉग आउट होणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांचं बँक खातं जे आहे, जे तुम्ही फॉर्म भरताना बँक खातं दिलेलं आहे ते बँक खातं डीबीटी लिंक आधार संलग्न असणं अत्यंत गरजेचं आहे. तरच तुमच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये दरमहा जमा होणार आहेत. आता मित्र हो, बरेच जण म्हणतील की आमचं ऑलरेडी बँकेला आधार लिंक आहे, तर आपलं बँकेला आधार लिंक असून गरजेचं नाहीये, तर आपलं बँक खातं आधार संलग्न असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता लगेच आपण दिलेलं बँक खातं हे आधार संलग्न आहे का, डीबीटी लिंक आहे का नक्की चेक करा आणि ते ऍक्टिव्ह आहे का ते देखील नक्की चेक करा, कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांचं अशा प्रकारे इनॲक्टिव्ह दाखवत आहे आणि इनॲक्टिव्ह असल्यामुळे आपला फॉर्म जो आहे तो देखील डिसअप्रूव्हल केला जाऊ शकतो आणि आपला फॉर्म अप्रूव्हल जरी झाला तरी आपलं खातं जर असं इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर आपल्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महिना 1500 रुपये जमा होणार नाहीत, कारण आपल्या खात्याला डीबीटी लिंक नसल्यामुळे, आधार संलग्न नसल्यामुळे हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकत नाहीत. त्यामुळे मित्र हो, लगेच आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, आधार संलग्न आहे का अशा पद्धतीने चेक.